आने आना आप माने, इसकी मस्ती राम जाने, देखो भेजा है खुदा ने, आया है ये बदला लेने, सामने न आना जरा हटके रहना, ये है सुल्तान। सामने न आना जरा हटके रहना, ये है सुल्तान।
मी आलोय त्यांचा माज उतरवायला आलेलो आहे. मी आलोय गद्दारांना गाडायला आलेलो आहे. आणि मी आलोय ते गद्दारांच्या छाताडावरती पुन्हा एकदा भगवा रोवायला आलेलो आहे. आणि आज जर कोणाला असं वाटत असेल की मला पुन्हा मुख्यमंत्री पदाची स्वप्न पडतायत, मला माझ्या महाराष्ट्राची स्वप्न पडतायत, मला माझा महाराष्ट्र डोळ्यात देखत लुटला जातोय हे बघवत नाही, म्हणून मी ती सगळी सत्ता असो किंवा भाजपा असो त्यांना लाथ मारून मी तुमच्यासोबत तुमच्यासाठी लढायला उभा राहिलेलो आहे. आणि म्हणून आणखीन एक जे आपण ठरवलेलं आहे की आपलं सरकार आल्यानंतर महागाईने सगळे तुम्ही जे बेजार झालेले आहात, जीवनावश्यक 5 वस्तूंचे भाव आपण पुढची 5 वर्ष स्थिर ठेवून दाखवणार म्हणजे दाखवणारच.
सामने न आना जरा हटके रहना, ये है सुल्तान.